नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, गेल्या 6 महिन्यात झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला, शिवा तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतल्याचं पाहायला मिळालं. या मालिकांच्या जागी सध्या वाहिनीवर नव्या मालिका सुरू झाल्या आहेत. आता या पाठोपाठ झी मराठीवरील आणखी एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यामधील मुख्य नायिकेने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेचं शूटिंग नुकतंच पूर्ण झालं असून लवकरच ही मालिका ऑफ एअर होणार आहे. यामध्ये तुळजा हे मुख्य पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री मृण्मयी गोंधळेकरने सोशल मीडियावर खास कविता लिहित प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. लाखात एक आमचा दादा ही मालिका 8 जुलै 2024 रोजी ऑन एअर झाली होती. यामध्ये मृण्मयीसह अभिनेता नितीश चव्हाण मुख्य भूमिका साकारत होता. अवघ्या 14 महिन्यात ही मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे. या मालिकेची वेळ TRPच्या कारणास्तव अनेकदा बदलण्यात आली होती. आता सूर्या तुळजाची जोडी सर्वांचा निरोप घेणार आहे. मालिकेचं शूटिंग नुकतंच पार पडलं आहे. त्यामुळे कलाकारांनी सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करत सर्वांचा निरोप घेतला आहे. मृण्मयी आणि तुळजाची पडली गाठ, दोघींमध्ये झाली मैत्री दाट. मृण्मयी जशी शांत सौम्य सोज्वळ, तुळजा तशी बोल्ड बिंदास पण तेवढीच प्रांजळ. वज्र प्रोडक्शनमध्ये तुळजा मृण्मयीचा झाला उगम, तेव्हाच एका नायिकेचा तिच्या पात्राशी झाला संगम. मृण्मयी तुळजाने धरून हातात हात केला लाखात एक मालिकेचा यशस्वी प्रवास. मृण्मयीने व्यक्तिरेखेतून तुळजाला दाखवलं, तुळजाने हाडाची कलाकार म्हणून मृण्मयीला घडवलं. अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला तुळजाने शिकवलं. मृण्मयीने तुळजाकडून असं बरंच काही मिळवलं. मृण्मयीला गवसली तुळजासारखी लाखात एक गुरु, तिच्याच साथीने चालू राहील.